सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शरद पवारांचं छायाचित्र व नाव आम्ही अलीकडे वापरत नाही. काही ठिकाणी चुकून राहिले आहे. यापुढे वापरणार. चिन्ह आम्हाला निवडणूक आयोगाने दिले आहे. अजित पवार गटाला घड्याळ तर शरद पवार गटाला तुतारी चिन्ह दिले आहे. सर्वोच्च न्यायालयाचे हे फक्त निरीक्षण आहे, आदेश नाही. त्यामुळे काही फरक पडत नाही, अशी प्रतिक्रिया मंत्री छगन भुजबळ यांनी सर्वोच्च न्यायालयाने नोंदविलेल्या निरीक्षणानंतर नोंदवले. भुजबळ विकास कामाच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने येवला दौऱ्यावर होते. त्यावेळी ते माध्यमांशी बोलत होते. निवडणुका म्हटले लोक इकडे तिकडे जातात, यात नवीन काही नाही. एकदा निवडणुका जाहीर झाल्या की सर्वच चित्र स्पष्ट होईल. ज्यांना जिकडे जायचे ते तिकडे जातील, अशा शब्दात आमदार निलेश लंके यांच्या शरद पवार गटात जाण्याच्या चर्चेचा समाचार घेतला. हरिश्चंद्र चव्हाण माजी खासदार आहे. दिंडोरीमधून महायुतीकडून डॉ. भारती पवार यांची उमेदवारी जाहीर झाल्याने साहजिकच ते उमेदवारीसाठी शरद पवार यांची भेट घेतील, त्यात गैर काही नाही. आघाडीकडून कम्युनिस्ट पक्षाचे जीवा पांडू गावितही चर्चेत आहे. त्यांचेही प्रयत्न सुरू आहे. शरद पवार व राहुल गांधी यांच्या सभेचा दिंडोरी लोकसभा मतदारसंघात काही फरक पडणार नाही. दिंडोरीत सर्वच काही महायुतीचे आमदार आहेत. त्यात भारती पवार सर्वगुणसंपन्न उमेदवार आहे. जनता त्यांना पसंती देईल, असा विश्वासही भुजबळ यांनी व्यक्त केला. कांदा प्रश्नावरील नाराजीचा थोडा परिणाम होईल, मात्र केंद्र सरकारने कांदा निर्यात करून समतोल राखला आहे. कांद्यामुळे केंद्रातील सरकार पडले होते, त्यामुळे कांद्याकडे अधिक लक्ष असते. मात्र सरकारने समतोल राखला आहे. फार फरक पडणार नाही. तर राष्ट्रवादी काँग्रेस दहा जागेवर ठाम आहे. बाकी अफवा आहे. लोकसभेच्या उमेदवारीबाबत पक्षाने आदेश दिल्यास लढू, मात्र येवल्यातील लोक सोडतील का प्रश्न आहे. मात्र समीर भुजबळ यांनी Nashik मध्ये खासदार म्हणून चांगले काम केले आहे. Nashik च्या जागेबाबत आम्ही प्रयत्नही करतोय. शिंदे गटाने जर दावा सोडला तर आम्ही महायुतीकडून लढण्याची इच्छा भुजबळ यांनी व्यक्त केली.
आता ते जाणार न जाणार, जाणार न जाणार, तळ्यात मळ्यात असे काही लोक आहेत काय, तर ते आता दोन चार दिवसामध्ये ते सगळं काही आता स्पष्ट होईल. कोण म्हणतं जाणार आहे, कोण म्हणतं नाही जाणार आहे, असं चालू आहे. आता ह्या निवडणुकांमध्ये जागा वाटप झाल्यानंतर सीट वाटपांच्या वेळेला कोण कुठे जात आहे, कोण कुठे जात आहे. शिवसेनेतले शिंदेच जातात, शिंदेतले आणखी कुठे जातात, राष्ट्रवादीचे इकडे जातात, शरद पवारांचे तिकडे जातात, अजित पवारांचे तिकडे जातात. हे सगळं आता होणार. आणि प्रत्येक निवडणुकीला काही लोक इकडे तिकडे इकडे तिकडे होत असतं. तर ते आता फायनली जे जे आहे ते आठ दिवसामध्ये ज्यांना कुठे जे काय जायचं असेल ते जातील आणि निवडणुकीला उभं राहायचं असेल निवडणुकीला उभं राहतील. जाणारच ना आता, कारण दिंडोरी मतदारसंघातून युतीचे उमेदवार म्हणून डॉक्टर भारतीताई पवार ह्या जाहीर झालेल्या आहेत. आता महाविकास आघाडीतर्फे कोण आहे, मग त्याच्यासाठी दोन तीन नावं येत आहेत. ते सगळी मंडळी ते माजी खासदार आहेत, ते प्रयत्न करणार की मी उभा राहतो. आणखीनही ज्या कदाचित मला काही कल्पना नाही, परंतु कम्युनिस्ट पार्टी ऑफ India जे आहे त्यांचे काय नाव आपलं जे जीवा पांडू गावित तेही मागे उभे राहिलेले होते, तेही मागू शकतात की बाबा एक कम्युनिस्ट पक्षाला एक आम्हाला सीट द्या, किंवा आणखीनही दोन तीन नावं काहीतरी मध्ये चाललेली होते. तर ते होईल, ते क्लिअर होईल ना ते हळूहळू. आता एकदा कोड ऑफ कंडक्ट जाहीर झालं ना की मग हे सगळे प्रश्न म्हणजे पटापट सुटतात. भुजबळ साहेबांचं नाव आहे की नाही, कोणाचं नाव आहे कोणाचं नाही, ज्याचं नाव असेल त्याचं काम करायचं.
नाही, उमेदवारीसाठी उमेदवारी
हां,
उमेदवारी उमेदवारी तुम्हाला मिळू शकते का लोकसभा यादीमध्ये?
उमेदवारीसाठी त्या यादीमध्ये तुमचं नाव असेल का उमेदवारीसाठी?
आता मला कल्पना नाही उमेदवारीसाठी माझं नाव आहे की नाही, असू पण शकतं नसू पण शकतं. असलं तर हे येवल्याचे लोक काय म्हणतायत ते त्यांना विचारा, ते सोड सोडायला किती तयार आहे. ते अगोदर मागच्या काळात असं तमाशा झाला होता, नाही नाही म्हणून. परंतु जर असं आहे की हे तर नक्कीच आहे की इतरांप्रमाणे काय भुजबळ, समीर भुजबळ असतील त्यांनी सुद्धा अतिशय चांगलं काम केलेलं आहे दोन हजार नऊमध्ये. आणि दोघांनी मिळून म्हणजे Nashik शहरामध्ये, Nashik जिल्ह्यामध्ये उत्तम काम केलेलं आहे. एअरपोर्ट असेल, बोट क्लब असेल, सप्तशृंगी गडाची फ्युनिक्युलर ट्रॉली असेल, हे मुंबई Nashik रोड्स असतील, फ्लायओव्हर ब्रिजेस असतील, हे अनेक मागच्या वेळेला असलेला कुंभमेळा तर inner ring road, outer ring road, असे अनेक कामं जे आम्ही केलेली आहेत. त्याच्यामुळे असं काही नाही की आमचा अगदीच काही विचार होऊ शकत नाही. पण आता आहे की तिथे शिंदेचे जे हेमंत गोडसे अगोदर निवडून आलेले आहेत त्यांनी जर जागा सोडली, सोडावी म्हणून प्रयत्न आमचे आहेत, तर मग विचार करता येईल.
सर, आणि शेवटचा प्रश्न की शांतिगिरी महाराज पुन्हा अ, Nashik मधून रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहे, याबद्दल काय सांगाल?
असं काय मला काय, मी पण वर्तमानपत्रातून वाचलं ते ते इच्छुक आहेत,
त्यांनी भेटीगाठी पण चालू केल्या आहेत, दौरे पण चालू आणि अलीकडेच शिंदे साहेबांची पण भेट घेतली.
त्यांनी Cm साहेबांची भेट पण घेतली किंवा त्यांच्याकडनं मिळावी.
ठीक आहे ना, ते त्यांच्या दृष्टीने ते प्रयत्न करणार ना, त्यांना इच्छा आहे निवडणूक लढवण्याची. बरं, लोकशाही आहे, कुणी लढू शकतो, पत्रकार उभा राहू शकतो, तुम्ही उभे राहू शकता, साधू संत उभे राहू शकतात, ते मुख्यमंत्री मंत्री पण होऊ शकतात. आता लोकशाहीमध्ये कुणाला अडवायचं काय कारण आहे आणि शंका घेण्याचं काय कारण आहे, त्यामुळे ते प्रयत्न करतील.
जागर जनस्थानासाठी सचिन वखारे, येवला.